नमस्कार, कसे आहात सगळे? तुम्हा सर्वांचा आजचा दिवस सुखा समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करते आणि आज एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. शनिवारी आहे हनुमान जयंती आणि chaitrapornima, म्हणजेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानाचा जन्म झालेला असल्यामुळे या दिवशी हनुमान जन्मोत्सव खूप अधिक मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. त्याचबरोबर या चैत्र पौर्णिमेला हनुमानाचा जन्म झालेला असल्यामुळे त्यांना देखील chaitrapornima समर्पित आहे. पौर्णिमेला माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही प्रभावी उपाय आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे, ते करायचे आहे. chaitrapornima हा दिवस धनसमृद्धी आणि विपुलतेसाठी, माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक अतिशय शक्तिशाली काळ असा मानला जातो. आणि या दिवशी संकटमोचन हनुमान यांची जयंती असल्यामुळे विशेष करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय या दिवशी करायचे आहेत. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार हनुमान जयंती म्हणजेच chaitrapornima देखील आहे. काहीच नाही केले तरीही चालेल, पण या दिवशी आईने मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. तुमच्या मुलांना नजरदोष झालेला असेल, काही संकटे असतील, मुले कोणाचं ऐकत नसेल, अभ्यासात प्रगती होत नसेल तर सर्व काही व्यवस्थित होईल. सर्व अडचणी, विघ्ने, संकटे दूर होतील, सर्व दोष नष्ट होतील, अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये यश मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी, आर्थिक जी प्रगती असते ती होईल. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय करायचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आवडल्यास बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवनवीन असे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो उपाय केव्हा करायचा आहे, म्हणजेच सकाळी करायचा आहे की संध्याकाळी की दिवसभर करायचा आहे, हे देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही पृथ्वीवर भ्रमण करत असते. तिची सेवा, उपवास करणाऱ्यांना ती धनधान्य संपदा देत असते, आरोग्य, धनधान्य संपदा, समृद्धी प्रदान करत असते. त्यामुळे या दिवशी केलेले कोणतेही उपाय हे कधीही वाया जात नाहीत आणि ते फलदायी ठरतात. ह्या उपायांचे आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. मी आज तुमच्यासोबत जो उपाय शेअर करणार आहे तो उपाय आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. पण तुम्हाला अगदी शक्य असेल तर सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता, कारण ही वेळ घरामध्ये लक्ष्मी येण्याची असते. त्यामुळे ह्या वेळेस उपाय केल्याने तो अजूनच प्रभावी ठरेल. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय आवर्जून करावाच. संकटमोचन हनुमान त्यांच्या नावातच आहे की संकट हरणारा, संकटे दूर करणारा हा हनुमान सगळे विघ्ने दूर करतो. आपल्या मुलांना चांगले आशीर्वाद मिळतात.
सर्व संकटे दूर करणारे व इच्छा पूर्ण करणारे देवता मानले जातात. त्यामुळे प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हा उपाय एक उपाय करणे गरजेचेच आहे. तुमची मुले हे कितीही लहान असो किंवा कितीही मोठी असो, सर्व मुलांसाठी तुम्ही हा उपाय करायलाच पाहिजे. त्याचप्रमाणे तुमची मुले जर बाहेरगावी शिकायला असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. मुलं आणि मुली या दोघांसाठी देखील हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुमची मुलं सतत हट्टीपणा करत असतील, कोणाचे ऐकत नसतील, त्याचबरोबर अभ्यासात लक्ष लागत नसेल, किरकिर करत असतील व सतत आजारी पडत असतील, मुलांना सतत नजरदोष लागत असेल, यासारख्या समस्यातून मुलांना सुटका करण्यासाठी हा उपाय करावा. तर नजरदोष हे फक्त बाहेरच्याच व्यक्तीची लागते का? नाही, तर घरातील व्यक्तींची सुद्धा लागते. तसेच आईवडिलांचा नजरदोष देखील मुलांना लागू शकतो. आणि जेव्हा मुलांना नजर लागते तेव्हा मुलं हट्टीपणा, किरकिर करत असतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीवर आपण मुलांसाठी काही जर उपाय केले तर ते निश्चितच प्रभावी ठरतात. या प्रकारचे सर्व दोष नष्ट होतात. त्याचप्रमाणे तुमची मुले जर अभ्यास करत नसतील, त्यांची अभ्यास करण्याची इच्छा कमी असेल, काही कालांतरापूर्वी मुले खूप हुशार होती परंतु आता ते अभ्यास करत नसतील, काहींची मोठी मुले व्यसनी झालेली असतील, काहींच्या मुलांना मनासारखी नोकरी मिळत नसेल, विवाह योग जुळून येत नसेल, यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. माझा मुलगा किंवा मुलगी ही सुखरूप राहावी, आनंदी राहावी, दीर्घायुष्यी व्हावी, त्यांची प्रगती व्हावी, त्यांना कुठल्याही अडचणी येऊ नयेत, कोणतेही संकट विघ्न हे येऊ नयेत, यासाठी ती नेहमीच प्रयत्न करत असते. परंतु त्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी काही उपाय करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या प्रयत्नांना यश पटकन मिळेल. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात टाकायची आहे. त्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तिळाचं तेल घालायचं आहे. तेही नसेल तर तुम्ही कोणतंही घरातील साधारण जे तेल आहे ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. त्यानंतर तुमच्याकडे पिवळी किंवा काळी चिमूटभर मोहरी असेल तर ती त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. हा दिवा एका प्लेटमध्ये ठेवून तुम्हाला ते तुमच्या मुलाजवळ ठेवायचं आहे. मुलांना एका आसनावर बसवायचं आहे. पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून मुलांना बसवायचे आहे. मुले आसनावर बसल्यावर तुम्हाला हा दिवा त्यांच्या शेजारी ठेवायचा आहे. त्यानंतर तुमच्या उजव्या हातामध्ये मुलांना आसनावर बसवल्यावर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये 7 काळे उडीद जे असतात ते उडीद घ्यायचे आहे. त्यासोबतच 7 अखंड काळे तीळ घ्यायचे आहेत. या दोन्ही वस्तू तुमच्या उजव्या हातामध्ये घेऊन मुलांना तुम्ही ह्या डोक्यापासून ते खालपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. उतरवत असताना तुम्हाला मनामध्ये एक सकारात्मकता ठेवायची आहे. मी हा उपाय माझ्या मुलासाठी केला आहे. माझ्या मुलाचे दोष निघून गेले आहेत. मुलांचा हट्टीपणा कमी झालेला आहे, त्यांची प्रगती होत आहे. असा सकारात्मक भाव ठेवून तुम्हाला या प्रकारे हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर त्या वस्तू त्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर त्या दिव्यामध्ये एक कापराची वडी ठेवायची आहे.
ज्या ठिकाणी हा दिवा ठेवलेला आहे तिथून तो उचलून तुम्हाला घराच्या बाहेर ठेवायचा आहे. जिथे कुठे ठेवायला जागा आहे त्या ठिकाणी तो दिवा ठेवून द्यायचा. हा दिवा बाहेर ठेवल्यानंतर काही वेळातच ती कापराची वडी पेट घेते व त्यानंतर त्यामध्ये असणारे काळे तीळ आणि उडीद हे जळून जातात. काळे तीळ आणि काळे उडीद हे नजरदोष, नजरबाधा दूर करणारे प्रभावी साधन आहेत. आता तुमच्या घरामध्ये दोन मुले असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला वेगवेगळे वस्तू घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला दिवा देखील वेगवेगळाच प्रज्वलित करायचा आहे. दोन मुले असतील तर दोन दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहेत आणि हा उपाय मुलांसाठी आणि मुलींसाठी देखील आहे. एका मुलाचा हा उपाय करून झाला की तुम्हाला दुसऱ्या मुलाचा हा उपाय करायचा आहे आणि हे दोन्हीही दिवे तुम्हाला घराच्या बाहेर किंवा बाल्कनीमध्ये ठेवायचे आहेत. तुमचा मुलगा किंवा मुलगी ही बाहेर गावी कुठेही शिकायला असेल, मुलाचा फोटो असेल तर त्यावर देखील ह्या वस्तू ओवाळून तुम्हाला या पद्धतीने उपाय करायचा आहे किंवा तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करून हा उपाय करू शकतात. जर सुतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करू नका. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर घरातील इतर कोणी पुरुष देखील हा उपाय करू शकतो. हनुमान जयंती आहे आणि जर या दिवशी आपण मुलांच्या प्रगतीसाठी हा उपाय केला तर मुलांच्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, आर्थिक समस्या सर्व काही दूर होईल आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर तुम्हाला या पौर्णिमेच्या दिवशी ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा होईल तेवढा जप करायचा आहे. हा लक्ष्मी अष्टाक्षरी मंत्र आहे. हा मंत्र दिवसभरात आपण आपल्या घरामध्ये कधीही म्हटला तर देवी लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्या घरातील दारिद्र्य हे नष्ट होते. म्हणूनच तुम्ही या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करावा. माहिती आवडली असेल आणि अगदी सोपा पण प्रभावी उपाय जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.